आहे, ऋषीमुनींचे विचार आहेत, ज्याच्या रक्षणासाठी राम कृष्ण असे अवतार झालेले आहेत, ज्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राणा प्रतापासारखे वीर या मातीमध्ये जन्माला आलेले आहेत. अनेक आक्रमण होऊन सुद्धा या जगाच्या पाठीवर आजही मात्र आपलं अस्तित्व कायम असलेला आपला हिंदू धर्म, स्वधर्म जरी सांडशील तरी पापावर पडा होशील असे संत ज्ञानेश्वर महाराज, भले तरी देऊ कासेची लंगोटी नाताळाच्या माता हनुकाठी असे म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय, पैठणचे एकनाथ महाराज, दास डोंगरी राहतो आणि उत्सव देवाचा पाहतो असे समर्थ रामदास स्वामी, अशा संतांचा हा धर्म. पण अशा धर्मामध्ये आमचा सगळ्यांचा जन्म झालेला आहे आणि या धर्मामध्ये आपण जन्माला आल्यानंतर आम्हाला जागवण्यासाठी धर्मसभा घ्यावी लागते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे? मी या ठिकाणी एक गोष्ट सांगेन, जो माणूस खरोखर झोपलेला आहे त्या झोपलेल्या माणसाला कोणी जागं करू शकतो, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्याला कोणी जागं करू शकत नाही. राजा भैया जो सचमुच सोया है उसको हम जगा सकते हैं, लेकिन जिन्होंने ढोंग लिया है सोने का उन्हें कौन जगा सकता है? ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांना कोण जागू शकतो? अशा लोकांना जागवण्यासाठी ही धर्मसभा खरं तर या स्वामीजींनी आयोजित केलेली आहे. मी स्वामीजींना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन आणि यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईन. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकाराम महाराजांचं अंतःकरण तिळतिळ तुटत होतं, तसं धर्मांतरण, लँड जिहाद, त्याचबरोबर आज जास्त प्रमाणामध्ये होणारं जे काही आपण बघतोय त्या अनाचार, अत्याचार, दुराचार या गोष्टीमध्ये स्वामीजींसारख्यांचं अंतःकरण तिळतिळ तुटत होतं. मी याच्याकरता म्हणतो की आपण सगळ्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. मला तुम्ही सांगा, झोपेचं सोंग जर आम्ही घेतलं नसतं तर दोन टक्क्यासाठी आम्ही आमच्या जमिनी आमच्यावरती अन्याय करणाऱ्यांना विकल्या नसत्या. म्हणून दोन टक्के फायद्यासाठी आम्ही आमच्या जमिनी आज अतिरेकी प्रवृत्तीच्या माणसांना विकायला लागलेलो आहेत, याचाच अर्थ आम्ही झोपलेलो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या भागामध्ये आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण सुरू आहे. नुसत्या भिवंडीचा अभ्यास केला तर या भिवंडीमध्ये बावीस प्रार्थना स्थळ आहेत. किती? बावीस प्रार्थना स्थळ स्थळ आहेत. आणि या बावीस प्रार्थना स्थळांमध्ये किती प्रमाणामध्ये ख्रिश्चन लोक धर्मांतरण करत असतील याची आपल्याला कल्पना आहे. मी धन्यवाद देईन पराग पाटील स्वामीजी यांना का ज्यांनी आज जवळजवळ एक वर्षभर एक्केचाळीस दिवस हा फिरता सप्ताह ज्यांनी केला आणि ज्या कीर्तनकारांनी याच्यामध्ये भाग घेतला मी त्यांना सुद्धा धन्यवाद देईन की या बावीस प्रार्थना स्थळांमध्ये जे परिवर्तन केलं जातं, धर्म परिवर्तन, आणि हे थांबावं म्हणून आमच्या कीर्तनकारांनी, वारकरी संप्रदायाच्या लोकांनी, स्वामीजींनी, पराग पाटील, सगळ्या त्यांच्या सहकार्यांनी जे काही काम केलं ते अतिशय मोलाचं आहे. आजच्या सभेचा जो विषय आहे, आजच्या सभेचा विषय लव जिहाद, लँड जिहाद, वक्फ बोर्डाने काही आपल्या जमिनी काबीज केलेल्या आहेत, अशा या विषयावरती आजची धर्मसभा आहे. त्यातला सगळ्यात पहिला विषय मला काही लोकांनी विचारलं की लँड जिहाद म्हणजे काय. इथं आल्यानंतर तर लँड जिहाद म्हणजे काय असा प्रश्न विचारल्यानंतर बऱ्याचशा लोकांना या शब्दाचा अर्थ कळत नाही. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगेन की ज्या जागा गावाच्या बाहेर मोकळ्या पडलेल्या असतात, मग गायीची गुरचरण असेल, गावठाण असेल, या गावठाणामध्ये, गायीच्या गुरचरणामध्ये, फॉरेस्टच्या जाग्यामध्ये कुठंतरी एखाद्या दगडाला चादर टाकून त्याच्यावरती चादर चालवायची आणि तिथं जाऊन प्रत्येक शुक्रवारी नमाज पडायचा, याला म्हणतात लँड लँड जिहाद. मी तुमच्या निदर्शनामध्ये आणून देईन की त्या दिवशी आम्ही नगरवरून येताना, अहमदनगरवरून मुरबाडला येताना काही मुरबाडची मंडळी या ठिकाणी बसले असतील त्यांना कळण्यासाठी हा विषय बोलतोय. अहमदनगरवरून मुंबईला येताना मुरबाडच्या जवळ नडई नावाचं गाव आहे आणि त्या नडई नावाच्या गावाच्या जवळ येताना उजव्या बाजूला एका ठिकाणी मी चादर टाकलेली पाहिली, गाडी थांबवली. मुरबाडशी आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षाची आम्ही आमची नाळ जोडलेली आहे, पण पस्तीस वर्षामध्ये आतापर्यंत मी कधी ती पाहिलीच नव्हती ती चादर. पण ती चादर पाहिल्यानंतर मी ताबडतोब मोबाईल घेतला, त्याच्यावरती मेसेज टाकला की या ठिकाणी ही चादर कशी आली, कुणी टाकली, याला परवानगी कुणी दिली. जेव्हा हा माझा मेसेज जेव्हा व्हायरल झाला त्याच्यानंतर तिथल्या स्थानिक पोलिसांनी, ग्रामीण पोलिसांनी तिथल्या असलेल्या कीर्तनकाराला पहिला फोन केला की वारिंगे महाराजांनी हा मेसेज कसा काय टाकला, याच्यामुळे काहीतरी दंगल होऊ शकते. जागा आमची आहे, नडई गाव आमचा आहे, तिथं राहणारा सगळा समाज आमचा आहे आणि एकही तिथं मुसलमान नसताना त्या हद्दीमध्ये जर त्या ठिकाणी आज तुमची मस्जिद निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय आणि प्रतिप्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय. फळेगावच्या जवळ आपण कधी गेलो तर त्या फळेगावच्या गावाच्या समोर तुम्ही बघाल की पूर्वी छोट्या प्रमाणामध्ये होती, आता जास्त प्रमाणामध्ये तिचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. त्याच्यानंतर मुरबाडच्या लोकांना मी आणखी एक गोष्ट सांगेन की आपल्या तालुक्यामध्ये दहीगाव आणि शेलारी नावाचं जे गाव आहे, ते दहीगाव शेलारी गावाच्या जवळ तिथं जंगलामध्ये एक छोट्या प्रमाणामध्ये पूर्वी होती, पण आता तिचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. नगरला जाताना माळशेज घाटाच्या जवळ तुम्ही बघा तर तिथं आता नवीन चादर पडायला लागलेली आहे. तर अशा प्रकारचा हा लँड जिहादचा प्रकार जास्त प्रमाणामध्ये चालू आहे. आता राहिला लव जिहाद. एखादा असतो समीर, तो बनतो समीर, हाताला लाल दोरा बांधणार, कपाळाला लाल टिळा लावणार, दोन चार शब्द मराठी शिकणार, कॉलेजच्या समोर उभं राहणार, आपल्या पोरीला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार, त्या पोरीला अनाभागा देणार आणि ती मुलगी जेव्हा त्याच्या प्रेमामध्ये फसते, त्याच्याशी लग्न करते, लग्न केल्यानंतर तिच्यावरती अन्याय सुरू होतो. मी आपल्याला एक गोष्ट सांगेन की कदाचित तुमच्या निदर्शनात आलं नसेल, पण आपल्याच या मुंबईमध्ये सोनम शुक्ला नावाची मुलगी, जिचं नाव सोनम शुक्ला, ही बारावीतली मुलगी, आणि या बारावीतल्या मुलीची किती क्रूर हत्या केली आणि तिचं प्रेत मालाडच्या समुद्रामध्ये एका पोत्यात भरून कसं फेकून दिलं. ही घटना काही जास्त जुनी नाही, दोन वर्षांची घटना आहे. त्याच्यानंतर उर्वी वैष्णव नावाची मुलगी, त्या मुलीला कशा प्रकारे मारलं, तिला कशा प्रकारे फास घेण्यासाठी प्रवृत्त केला. आणि म्हणून आपल्या मुलींना प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून आपल्या मुली आज परदेशामध्ये विकल्या जातात, जमिनीमध्ये गाडल्या जातात, नको त्या धंद्यामध्ये ढकलल्या जातात, तिच्यापासून मुलं उत्पन्न करून तिला तलाक दिला जातो. म्हणजे याला म्हणतात लव जिहाद. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एक गोष्ट सांगेन, वारकरी संप्रदायाचे लोक असतील, बैठकीचे असतील, स्वामीजी या भागामध्ये बैठक हा प्रकार जास्त चालू आहे. जेवढा वारकरी संप्रदाय तेवढा आता बैठकीचा प्रकार जोरात चालू आहे त्या भागामध्ये. आणि बैठक असेल, स्वाध्याय असेल, वारकरी, मी तुम्हाला सांगतो कीर्तनकारांना, नुसती कीर्तन करू नका, तर तुमच्या अंगामध्ये तुकाराम महाराज आले पाहिजे. आणि भले तरी देऊ कासेची लंगोटी असं म्हणून अधर्मावरती प्रहार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, बैठकीला जाणाऱ्या माणसांना माझी विनंती आहे, तुमच्या अंगामध्ये समर्थ रामदास आले पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखं धर्मकार्य त्या रामदास स्वामींनी केलं त्यांच्या बरोबर, तसं तुम्ही या धर्मकार्यामध्ये सक्रिय झाले पाहिजे. स्वाध्याय परिवाराचे लोक असतील, तुमच्या अंगामध्ये भगवान कृष्ण आला पाहिजे. आणि भगवान कृष्ण आल्यानंतर तुम्ही म्हटलं पाहिजे स्वधर्म स्वधर्म निधनम श्रेय आणि परधर्म भयावहा. काय होतं नेमकं? लोक म्हणतात त्यांच्या पुराणामध्ये असं लिहिलंय, त्यांच्या पुराणामध्ये असं लिहिलंय, अन्याय करा, अत्याचार करा, हिंदूंची संपत्ती लुटा, असं त्यांच्या पुराणामध्ये लिहिलंय. पण आपल्या सुद्धा भगवद्गीतेमध्ये काय लिहिलंय हे सुद्धा तुम्ही वाचा ना. अन्यायाला विरोध करता करता तुम्हाला मृत्यू जरी आला तरी तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल, आणि जिंकलात तर या मृत्यू लोकामध्ये तुम्ही शांतीचं राज्य निर्माण कराल. म्हणून असे कितीतरी विषय आहेत. राजा भैया, आपण मलंगगडला आला होता, मलंगगढ़ में आप आए थे पिछले साल, वो धर्म सभा में हजारों, अभी भी यहाँ पर मलंगगढ़ के बहुत से कार्यकर्ता जो धर्मनिष्ठ है और आपले प्रेम करने वाले हैं, ऐसे बहुत से कार्यकर्ता यहाँ पर आया है, आए हैं यहाँ पर. तो ये मलंगगढ़ का जो विषय है, ये सब अभी का विषय है. मलंगगढ़ मुक्ति के लिए पीछे बैठे हुए वो दिनेश जी देशमुख जी सामने खड़े, देखो, एक बार उनके लिए जोरदार ताली बजाओ. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा योद्धा या मलंगगडाची लढाई लढतो. लक्षात ठेवा, स्वर्गीय दिघे साहेबांच्या बरोबर, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बरोबर हा योद्धा गेली जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ त्या ठिकाणी काम करतो मलंगगडाच्या पायथ्याशी. दुसरी गोष्ट आता अशी आहे, दुर्गाडी किल्ल्याचा विषय. दुर्गाडी किल्ल्यावर आपण बघितलं तर जेव्हा मुसलमानांचा नमाज त्या ठिकाणी चालू असतो त्यावेळेला आम्हाला तिथं त्या दुर्गाडी किल्ल्यावर जाऊन तिथं पाया सुद्धा पडून देत नाही देवीच्या, त्या देवीची पूजा सुद्धा करून देत नाही. हा कुठला विषय? आणि म्हणून दुर्गाडीचा जो विषय आहे, त्या दुर्गा आता परवा सोमवारी बकरी ईद आहे आणि त्या बकरी ईदच्या दिवशी तुम्हाला हा प्रकार बघायला मिळेल. तुम्ही जर त्या दिवशी तिथं गेलात तर एखाद्या धर्माची प्रार्थना चालू आहे, तिथं दुसऱ्या धर्माच्या माणसाला नमस्कार सुद्धा करून देत नाही. हा अन्याय, हा अत्याचार. बालयोगी सदानंद महाराजांचा आश्रम गेली पन्नास वर्ष त्या तुंगारेश्वर पर्वतावरती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये हिंदू धर्माचा प्रचार प्रसार होतो म्हणून या काही कपट कारस्थानांनी तो आश्रम तिथून हटवण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा बाबा तेवढ्याच जोमाने, तेवढ्याच शक्तीने, तेवढ्याच सामर्थ्याने या हिंदू धर्माच्या कार्यामध्ये सक्रिय सहभाग आहेत. यानंतर राजासिंगजी बोलणार आहेत. मी थोडक्यामध्ये माझं हे बोलणं या ठिकाणी आवरतो आणि सर्वांना एवढीच विनंती करीन, उठा, जागे व्हा आणि आपल्या डोळ्यासमोर चाललेला हा कुठेतरी अन्याय थांबवा. फ्रीजचं पाणी पिऊन रक्त आमचं थंड झालेलं आहे, पण एवढे सुद्धा शंड होऊ नका की हिरव्या झेंड्यामध्ये आमचा भगवा झेंडा खाली पाडला जातो आणि आम्ही ते डोळे भरून पाहतो. ज्या भगव्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या देहाचे खंड खंड केले, असा भगवा हिरव्या झेंड्याखाली खाली पाडला जातो आणि आमचे हिंदू तिथं गप्प राहतात. याच्यापेक्षा दुसरा शंडपणा कोणता आहे? म्हणून मतांसाठी हुजरेगिरी करणारी माणसं आहेत ना, यांना सुद्धा माझं सांगणं आहे, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा विचार करा की तुम्ही हिंदू आहे, या मातीत तुमचा जन्म झालेला आहे, म्हणून तुम्ही एवढे सुद्धा शंड होऊ नका की पुढे जाऊन हा इतिहास तुमच्या अंगावरती थुंकेल म्हणून. जय श्रीराम, जय जय श्रीराम.